कदाचित त्यांनी काहीतरी एक त्यांचं पाहिलं असेल त्यांच्यामध्ये पण महत्वाची गोष्ट म्हणजे औरंगजेब हा विषय झाला पण आपल्या जेब बद्दल काय हा विषय मला वाटतं जनतेने विचार केला पाहिजे कारण एका बाजूला आपल्याला वेगळ्या वेगळ्या विषयांमध्ये इतिहासामध्ये रमून ठेवत आहे भाजपचं सरकार पण महाराष्ट्रात सध्या जी स्थिती आहे मग ती कायद्या सुव्यवस्थेची असो शेतकऱ्यांचे हाल असो किंवा आपण एकंदर कुठच्याही शहरामध्ये एकतरी सोयी सुविधा नीट आहे का आपण हे जर पाहिलं <laughs> तर हे इतिहासामध्ये का आपल्याला रमवतायत आपल्याला लक्षात येईल सर जो समुद्राचा फुकडा होता जो बनणार आहे शिवाजी महाराजांनी त्याच्यासाठी एक भव्य असं कार्यालय बनवलं होतं एक कोटी खर्च करून त्या का कार्यालयाची पूर्ण दुरावस्था को आहे कोणी तिथे फिरकत को नाही आता आपल्याला कळलं असेल त्यावेळी जे जलपूजन झालं होतं प्रधानमंत्री मोद्यांच्या हस्ते घाईघाईत का केलं होतं तर निवडणुका मुंबई महानगरपालिकेच्या तोंडावर होत्या आणि त्यानंतर आतापर्यंत एक सुद्धा वीट रचली गेलेली नाहीये आपण आता पाहतोय की अनेक ह्यावेळी पण स्मारक मला वाटतं कितीतरी घोषित केलेली आहेत पण ही सगळी स्मारकं घोषित करत असताना आत्ताच्या म्हणजे आत्ता वर्तमान काळ जो आहे महाराष्ट्र महाराष्ट्राची काय स्थिती आहे ह्याच्यावर आपण विचार विका, करणं गरजेचं आहे बरं दुसरी गोष्ट म्हणजे आज छत्रपती शिवरायांची जयंती आपण साजरी करत आहोत पण आजच्या दिवशी कोश्यारी असतील कोरटकर असतील सोलापूरकर असतील आज है है है, है कायों कायों तरी त्यांना अटक होणार आहे का म्हणजे तुम्ही चारशे वर्षापूर्वी काय झालं पाचशे वर्षापूर्वी काय झालं ह्याच्यात आपण लढत बसतोय पण हेच भाजपची सगळी जी टोळी आहे ही महाराष्ट्रात येऊन आमच्या छत्रपती शिवरायांचा अपमान करेल आणि आम्ही पाहत राहायचं ह्यांचं सरकार डोक्यावर आमच्या निवडणूक आयोगाने बसवल्यानंतर नक्की राज्य नेतात तरी कुठे हा प्रश्न आम्हाला पडतो कबर हटवा राज्यभर आंदोलन झालं आपल्या बघा ही सगळी नौटंकी आंदोलन वगैरे करणं हे केंद्र सरकार ह्यांचंच आहे राज्य सरकार ह्यांचंच आहे शासन ह्यांचं आहे प्रशासन ह्यांचं आहे जराना वाटत असेल की ती रात कबर तिथून काढली पाहिजे प्रधानमंत्री महोदयांनी फोन उठवावा आणि एआयस जे डिरेक्टर जनरल आहेत गुजरात कॅडरचेच आहेत अनेक वर्ष गुजरातमध्ये त्यांनी काम केलेलं आहे त्यांना सांगावं की लगेच आजच्या आज रातोरात ती कबर काढली पाहिजे पण ती कबर काढल्यानंतर देखील माझं मत असं आहे की तिथे एक मोठा बोर्ड लावला पाहिजे की जो कोणी महाराष्ट्रावर चालून येईल मग हो ते पाचशे वर्षापूर्वी कोणी असेल किंवा भाजपचे असतील अशीच परिस्थिती आम्ही त्यांची करून ठेवू जसे तिथे औरंगजेबाची केली होती महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये नद्या आणि काढण्याच्या प्रक्रियेमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे तेव्हाचे मंत्री आणि मुख्यमंत्री आणि सरकारचा आशीर्वाद या सर्व भ्रष्टाचारांना होता असा आरोप भाजप अजून नेहरू जोडले नाहीत का त्याच्यात त्यांनी सगळ्यांची चौकशी होणार नाही चौकशी करा पण अजून नेहरूंना आणलं नाही का त्याच्यात आता हे सगळं लपवण्यासाठी इतिहासात तुम्हाला रमवतात म्हणजे तुमच्या पण बातम्या ज्या आम्ही राजकीय लोक इतिहासावर वक्तव्य करतो त्याच्यात पण रमले जातील आणि लोकांपर्यंत या सगळ्या बातम्या ज्याची सत्य लोकांपर्यंत जात नाही बघा हेच तर मी तुम्हाला सांगतो ना आज हे जे ग्रस्त ज्यांनी आत्महत्या केली असेल शेतकरी आत्महत्या वाढत चाललेल्या आहेत एकंदर आपण पाहतोय कोणी ड्रंक ड्रायव्हिंग करत रॅश ड्रायव्हिंग करत आहे कायदा सुवस्थेचा धाक जो होता तो राहिलेला नाहीये पोलिसांचे हात बांधलेले आहेत बीडचं प्रकरण असेल परभणीचं प्रकरण असेल हे बीडचं प्रकरण असेल परवा मी पाहिलं कुठेतरी सगळ्यांनी कोणीतरी मारून मारून टाकलं होतं म्हणजे गृहमंत्री एवढे अकार्यक्षम आहेत आणि ते सगळं लपवण्यासाठी औरंगजेब असेल दुसरं कोणी असेल मग कधी गांधी कधी सावरकर हे सगळं विषयांमध्ये आपलं लपवून रमून ठेवतात क्रिकेट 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 क्रिकेटचा विचार कर काढलेला आहे आहे अजून एक विकेट असं थोडी माहिती मी त्यांच्याकडून पण घेईन पण आम्ही हे जे मंत्री राजीनामा देतात ठीक आहे विकेट आम्ही बोलतो कारण का एक ते शब्द वापरला जातो पण तुम्ही गांभीर्य लक्षात घ्या त्या आपण ज्या बोलल्या सुप्रियाता ज्या विषयाबद्दल बोललेल्या आहेत किंवा जे मंत्र्यांना ज्या मंत्र्यांना राजीनामा द्यायला लागला आपण विकेट हा शब्द वापरतो निश्चितपणे वापरतो पण त्याचं गांभीर्य एवढं महत्वाचं आहे की राज्यातल्या मंत्रिमंडळाचा राजीनामा घ्यावा लागला कधी तर ते फोटो कुठून तरी लीक झाल्यानंतर तेच फोटो मुख्यमंत्री महोदयांकडे नव्हते दुसऱ्या दिवशी ते झाल्या झाल्या म्हणजे इंटेलिजन्स यंत्रणा फेल, तो फेल सर, आहे ले ले का ग्राहकात फेल आहे का ह्याच्यावर प्रश्न उपस्थित होतात आलेली आहे महाविकास आघाडी असेल मुंबई महानगरपालिका असेल या संदर्भात तुमच्यापर्यंत सुद्धा बघा ज्याची चौकशी करायची त्याची करा मला आश्चर्य वाटतं असून भाजपने नेहरून ह्याच्यात घेतलं नाही ते मुंबई में भी आंदोलन कर रहे हैं आंदोलन और दूसरी ओर जब मुख्यमंत्री छत्रपति शिवाजी महाराज मंदिर का लोकार्पण करता है वो ये बिल्कुल हमारा बड़ा दुर्भाग्यपूर्ण है की हमें उनकी खबर का संरक्षण करना पड़ रहा है लेकिन उसका उदातिकरण महिमा मंडल होगी ऐसी प्रवृत्ति को हम कुचल ये सब नौटंकी है भाजपा भाजपा की सरकार केंद्र में भी है भाजपा की सरकार राज्य में भी है शासन प्रशासन उन्हीं के हाथों है आर्कियोलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया उन्हीं के हाथों में है औरंगजेब की जो कबर है वहां जो खर्चा किया है दस साल में इसका एक हिसाब लगाए और ये खबर की बात छुपाने के लिए कबर की बात हो रही है मेरा तो मानना यही है कि प्रधानमंत्री महोदय ए एस को फोन लगाए और औरंगजेब की जो कबर है उसे निकाली जाए वहां से लेकिन निकालने के बाद वहां एक बोर्ड लगाया जाए कि जो भी महाराष्ट्र पे आक्रमण करते हुए चल के आएगा उसे वही दफनाया जाएगा क्योंकि ये बात सिर्फ यहां तक सीमित नहीं है ये बात यही है कि भाजपा जो खबरें आती है आप ही के माध्यम से आती है फिर वो किसानों की आत्महत्या हो, हो कोई लॉ एंड ऑर्डर लॉ एंड ऑर्डर की सिचुएशन हो कोई दुर्घटना हो इसे छुपाने के लिए इस बातों में हमें उलझाई रखती है हमारे भूतकाल में उलझाई रखती है इससे अच्छा यही होगा कि आज रातों रात कबर रात को निकाले जाए क्योंकि उनका तो अधिकार है प्रधानमंत्री महोदय का अधिकार है उन्हीं की सरकार ने सुप्रीम कोर्ट का एक निर्णय बदला था जो दिल्ली के चीफ सेक्रेटरी के बारे में था उन्हीं के कैबिनेट ने और पार्लियामेंट में लेके जाके उन्होंने कानून लाया जो चीफ इलेक्शन कमीशन की बात होती है उसी को भी बदला है सुप्रीम कोर्ट के निर्णय अगर बदल सकते हैं तो एक कबर पे नहीं बात हो सकती है लेकिन ये सारी जो बातें हो रही है फिर किसी युवाओं को उसमें लगा दो आंदोलन में लगा दो फिर पुलिस से लाठीचार्ज करवाओ मामला गर्म कराओ फिर कहीं दंगे कराओ मैं तो यही कहूंगा कि अगर वहां की कबर निकालनी हो तो भाजपा के सारे जो मंत्री है भाजपा के सारे जो नेता है जिनके युवा बच्चे बच्चिया परदेश में सीखते हैं या फिर कोई व्यवसाय है करते हैं उनको पहले बुलाए और उनके हाथों से वो कबर निकाले जी, आपने खुद कहा अचानक से महाराष्ट्र की राजनीति क्यूँकी इनको मैंने जैसे कहा ना खबर छुपाने के लिए कबर निकाल रहे कबर तो एक रात में निकाली जा सकती है लेकिन इनको आप जो खबरें दिखाते हो जो सत्य परिस्थिति जो समाज में आज स्थिति है वो दिखाते हो वो छिपाने के लिए वो खबर की बात करें अजीत पवार ने बजट रखते हुए दो तीन लड़की बहना के बारे में स्पष्ट रूप से कहा कि जब हम योजना ला रहे तो हमसे जल्दबाजी में कुछ गड़बड़िया छोड़कर साथ ही उन्होंने कहा हम योजना कहीं बंद नहीं करेंगे लेकिन इसमें सुधार की जरूरत होगी हम सुधार जरूर करेंगे जिन लड़की बहना को पैसे चले गए भले वो उसके लिए उनके पैसे हम वापस देंगे ये अभी आप सवाल जो पूछ रहे हो लगभग पंद्रह सवालों के बाद पूछ रहे हो यही तो इसमें बात छपी हुई है ना यानी ये जो लोग करना चाहते हैं जो भाजपा के लोग करना चाहते हैं ये सारी योजना फिर लाड़की बहना हो लाड़का भाऊ हो किसानों को जो मदद जारी थी वो जो अभी रोकी जा रही है ये सारी बातों पे पर्दा डालने के लिए ये बात औरंगजेब पे लेके जाती है ताकि अगर आप पूछे की लाड़की बहना को जो पैसे मिलने वाले है उसका क्या नहीं औरंगजेब की खबर अभी खोदनी है आज निकालो कबर लेकिन लडकी बहन को कब पैसे दोगे?